राम राम, नमस्कार. शोभा काळे यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. मैत्रिणींनो, कशा आहेत? चांगल्या आहेत ना? चांगलं राहायला पाहिजे. चला, आज आपली रेसिपी काय आहे तर मस्त छान गवारीच्या शेंगा आहे. आपल्याला गवारीच्या शेंगा कशा करायच्या तर आज रेसिपी बघायची आहे. इथं गवारीच्या शेंगा घेतल्या मी, आत पाव शेंगा या छान मस्त अशा खुडून घ्यायच्या आणि त्याच्या ते शिरा राहत्यात ना, ते शिरा काढून घ्यायच्या, कारण गवारीच्या शेंगा खाताना ना शिरा ना झाडाखाली येतात ना दाताखाली, तर त्यानं शिरा चांगल्या काढून घ्यायच्या झाल्या. आता आपल्या शेंगा खुडून झाल्या, धुवून झाल्या, मिठाच्या पाण्यात धुवून घेतल्या. तिथे मी लसूण घेतलेला होता. तेल गरम झालं मैत्रिणींनो, मोहरी टाकली, जिरे टाकले, मस्त छान. आता आपल्याला लसूण टाकायचं आहे. लसूण टाकला. अशा गवारीच्या शेंगा करून बघा तुम्ही, एकदम छान डब्याला वगैरे पोरांना शाळेत करून द्यायला पाच मिनिटात होणाऱ्या आणि पौष्टिक खायला. आपण आता हिंग टाकलं इथं. आता गवारीच्या शेंगा घेतल्या टाकून. गवारीच्या शेंगा टाकल्यावर ना लगे आपल्याला एक दोन मिनटं तरी असं छान भाजून घ्यायचं. गवारीच्या शेंगा ना तेलामध्ये चांगल्या अशा भाजल्या पाहिजे आणि भाजल्या का अशा पटपट वाजत येतात, मग वा समजायचं की आता छान भाजल्या आहे. अशा भाजून घ्यायच्या छान बारीक गॅस करून थोडंसं असा एक दोन मिनटं राहू द्यायच्या, परत भाजाया हलवायच्या. झाल्या आता आपल्या इथं भाजून मस्त परतून छान हलवून. आता याला आपल्याला टाकली मिरची पावडर टाकली, हळद पावडर टाकली, थोडासा कांदा लसूण मसाला आहे ते ते टाकायचा. आता मी कांदा लसूण मसाला टाकला थोडासा. मैत्रिणींनो, आत पाऊस शेंगा आहे या आणि अशा शेंगाची तुम्ही रेसिपी करून बघा, इतकी छान होती. आणि गवारीच्या शेंगाची रेसिपी ना दोन चार प्रकारची राहते. आपण तिथं मीठ टाकलं, आता हे शेंगदाण्याचं कूट टाकलं. गवारीच्या शेंगा आहे ना एकच प्रकारच्या नाही, दोन चार प्रकारच्या करता येतात. नुसत्या तेला मिठाच्या पण राहत्यात, काळ्या मसाल्याच्या पण राहत्यात. आता बघा इथं आपण ते कढईत लोखंडाच्या कढईत फोडणी दिलेली होती, तर ते पाणीच जराशी गरम करून ते टाकलं, त्याच्यात तेल वगैरे चिटकायला राहतं ना फोडणी दिलेलं. आता याला बारीक गॅस करायचा मस्त छान आणि एक दोन मिनटं अशा छान झाकून ठेवायच्या. ऑटोमॅटिक शेंगा तयार रेडी होऊन जाते. आता बघायची गरज नाही, काही नाही. बारीक गॅस करून झाकून ठेवल्या होत्या बघा. मस्त छान गवारीच्या शेंगा झाल्या आहे. अशा शेंगा करून बघा तुम्ही डब्याला.